कांग्रेसचे खासदार प्रशांत पडोळे आता टॉम क्रूज, डॅनियल क्रेग आणि जॅकी चेन यांना मार्गदर्शन करणार आहेत म्हणे.
क्या क्या कहना कहना क्या चाह रहे हैं भाई आप?
नाही नाही नाही, अहो असे गोंधळून जाऊ नका. डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी कामच तसं केलंय.
Man, I got all the favorite bitches say I'm delicious.
अहो परवा जो स्टंट पडोळेंनी केला तो स्टंट हॉलिवूड वाल्यांना जाम आवडलाय म्हणे.
So dumb, it's brilliant, brilliant.
आयुष्यात पहिल्यांदाच इतका भारी स्टंट त्यांनी बघितलाय आणि ते पडोळेंचे फॅन झालेत.
Here I come. Oh, here I come.
या हॉलिवूड वाल्यांना आपल्या सिनेमात असाच स्टंट करायचा आहे आणि तो स्टंट पडोळे त्यांना शिकवणार आहे. त्यामुळे टॉम क्रूज, डॅनियल क्रेग आणि जॅकी चेन यांचे एक डेलिगेशन खास राहुल गांधींना भेटायला भारतात येत आहे. एकदा का राहुल गांधींची परवानगी मिळाली की प्रशांत पडोळे हॉलिवूडमध्ये जम बसवतील बघा. नाहीतरी खासदारकीच्या कामात त्यांना काही स्टंट वाटत नाही, सॉरी रस वाटत नाही. आणि जनतेलाही समजून चुकलंय की हा माणूस इंटरनॅशनल लेवलचा स्टंटबाज आहे. तर बरं का पडोळे, तुमच्या नवीन करिअरसाठी खूप खूप शुभेच्छा.